tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की सायली अर्जुनला केस लढण्यासाठी नवीन आत्मविश्वास देते. अर्जुन मात्र चैतन्याच्या सहा महिन्यांच्या रद्द झालेल्या सनदीबद्दल चिंता व्यक्त करतो, पण सायली मात्र अर्जुनला धीर देते. दुसरीकडे अर्जुन आणि सायलीच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजच्या फाईलविषयी साक्षी प्रियाला विचारते. प्रिया साक्षीला गोरेबाईंना त्यासाठीच कामाला लावल्याचं सांगते. नाही केलं काम तर काय असा प्रश्न प्रिया साक्षीला विचारताच तिथे महिपत येऊन प्रियाला धमकावतो. त्यामुळे प्रिया लगेच कामाला लागल्याचं सांगते. दुसरीकडे पूर्णाई शिऱ्याचा हट्ट धरतात, पण कल्पना काही त्यांना शिरा देत नाही. पण सायली मात्र गुपचूप शिरा पूर्णाईला देते. गोरेबाई ऑफिसमध्ये असतानाच नेमका प्रियाचा फोन येतो. कटकटी मॅडम हे नाव पाहताच अर्जुन त्याबद्दल गोरेबाईंना विचारणा करतो. गोरेबाई म्हणतात घर मालकिणीचा नंबर आहे. प्रिया गोरेबाईंना कामाबद्दल धमकावते. प्रिया म्हणजेच तन्वी अर्जुनला भेटायला येते. तन्वीला टाळण्यासाठी अर्जुन चैतन्याला पास्ता खाण्यासाठी बाहेर जाऊया असं सांगतो. तन्वी उगाच मुद्दाम खोटी सहानुभूती अर्जुनला दाखवत फाईल मिळवण्यासाठी चावी घेऊ पाहते. अर्जुन तन्वीला जायला सांगतो, पण तन्वी तिथेच थांबल्याने अर्जुन तिला मी नसताना केबिनमध्ये मला कुणी चालत नसल्याची चांगली समज देतो. शेवटी अर्जुन आणि चैतन्य निघून जातात, पण तन्वी बाजूलाच लपलेली असते. ती पुन्हा केबिनमध्ये फाईल शोधण्याच्या उद्देशाने शिरते. ती फाईल शोधताना नेमक्या गोरेबाई तिथे तिला बघतात. दुसरीकडे सायली पूर्णाईला शिरा दिल्याने त्या आनंदी झाल्याचं डायरीत लिहिते. आपण पुढील भागात पाहणार आहोत की तन्वीच्या हाती अखेर सायली आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची फाईल लागते. सायली आणि अर्जुन यांना त्यांचा जबर धक्का बसतो.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.